नमस्कार, मी भारती. माझं यूट्यूब चॅनेल शिलवंत फॅमिलीमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आपल्याला इथे आमलेट करायचं आहे. आमलेट कसा करायचा ते मी तुम्हाला सांगणार. त्यासाठी मी घेतलेली आहे 2 अंडी आणि एक कांदा घेतलेला आहे, थोडीशी कढीपत्ता, 2 मिरच्या घेतलेल्या आहेत, त्यानंतर कोथिंबीर, थोडंसं आलं घेतलेलं आहे आणि 3 पाकळ्या मी थोड्याशा लसणाच्या घेतलेल्या आहेत. तर आपल्याला काय करायचे आहे, कांदा जो आहे पूर्ण बारीक करून चिरून घ्यायचा आहे आणि लसूण आणि आलं हे ठेचून घ्यायचं आहे आणि मिरची पण बारीक आपल्याला करायची आहे आणि कोथिंबीर आणि कढीपत्ता जी आहे ती पण कैचीने आपल्याला बारीक करायची आहे. जर तुम्ही माझ्या व्हिडिओला नवीन असाल तर प्लीज लाईक करून ठेवा, सबस्क्राईब करून ठेवा की जेणेकरून अशाच नवीन रेसिपी मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेल. आणि आपण आमलेट एवढा छान लागतो ना, एकदा करून बघा. मी माझी पद्धत कशी आहे ना त्या पद्धतीनुसार तुम्ही करून बघा, तुम्हाला खूप आवडेल आणि तुम्ही रोज बनवून खाणार. चला तर आपण हे सगळ्यात पहिला आपण हे कांदा जो आहे त्याला चांगलं चिरून घेऊया. हे सगळं मी बारीक करून घेते. तर हे बघा, आपण चांगलं सगळं बारीक चिरून घेतलेलं आहे. आलं पण आपण चांगलं ठेचलेलं आहे आणि बघा आलं, लसूण, मिरची ही सगळी आपण बारीक कटिंग केलेली आहे ना. आपल्याला त्यासाठी आता आमलेट करायला आपल्याला काय असं उभं भांडं घ्यायचं आहे किंवा तुमच्याकडे ग्लास असेल तर ग्लास वगैरे घ्या. चला तर इकडे मी जो तवा जो आहे तो मी गरम करायला ठेवलेला आहे. यामध्ये आपल्याला सगळ्यात पहिला काय करायचे आहेत की अंडी जी आहेत ना ती फोडून घ्यायची आहेत. तर चला जी अंडी आहेत ना ती चांगली आपण यामध्ये अशी फोडून घेऊया. बघा एक आणि हा दुसरा अंडा. हे बघा, 2 अंडी मी घेतलेली आहेत. यामध्ये आता आपण थोडासा असं हलवूया, मिक्स करून घ्या. आणि हे जे मी घेतले आहे ना सगळं, कांदा, मिरची, त्यानंतर आलं, कढीपत्ता, लसूण आणि कोथिंबीर, हे आपल्याला असं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे मीठ. हे बघा, मीठ जो आहे तो आपल्याला चवीनुसार घालायचा आहे. आणि त्यानंतर जर तुम्हाला तिखट हवं आहे तर तुम्ही याच्यामध्ये मसालाही घालू शकता, पण मी मिरची घातली म्हणून मी मसाला नाही घालत आहे. तुम्हाला हवा आहे तर तुम्ही घालू शकता. हे बघा, त्यानंतर मी इथे थोडीशी हळद घेतलेली आहे आणि थोडीशी मी धण्याची पावडर घेतलेली आहे. चला तर याला आपण काय करूया, चांगलं असं मिक्स करून घेऊया. तर हे बघा, आपण जे अंडा आहे ना ते चांगलं असं मिक्स करून घेतलेलं आहे. आणि चला बघा, यामध्ये मी आता तेल घालते. आणि तेल जो आहे ना आपलं पूर्ण आपण असं तव्याला लावून घेऊया. आणि आपल्याला गॅस आहे ना तो स्लो करायचा आहे आणि लगेचच हे जे आहे ना बनवलेलं ते यामध्ये घालायचं आहे.
त्यानंतर आपण लगेच गॅस फास्ट करून घेऊया. आता तुम्हाला जेवढा मोठा आमलेट पाहिजे तर चमच्याने असं फिरवून घ्या, तो मोठा होईल असं. हे बघा, असं एक साईडला आपल्याला असं तव्याला पकडायचं आहे आणि असं जिथे मोठं करायचे तिकडे असं न्यायचं आहे. हा आमलेट ना खूप छान लागतो खायला. 2 चपात्या तुम्ही जास्तच खाणार जर बनवलं तर. आता एक बाजून त्याला चांगलं आपण शिजून घेऊया, त्यानंतर त्याला आपण पलटी करूया. आपल्याला इकडे बघायचं आहे, हे बघा तवा जो आहे तो आमलेटने सोडला आहे ना, मग आपल्याला लगेच असं पलटी करून घ्यायचं आहे आणि त्या बाजून पण चांगलं आपल्याला त्याला फ्राय करायचं आहे. एवढा छान वास सुटलाय. माझ्या मुलींना खूप आवडतो आमलेट. अशा पद्धतीमध्ये तुम्ही आमलेट करून बघा, तुम्हाला खूप आवडेल. आणि माझा व्हिडिओ जो आहे तो 3 ते 4 मिनिटाचाच असतो, त्यामुळे मला सबस्क्राईब करून ठेवा की जेणेकरून असेच मी छोटे छोटे व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेल. हे बघा, या बाजून आपला आमलेट झालेला आहे आणि आपण आता याला एका डिशमध्ये काढून घेऊया. खूप मोठा आमलेट झालेला आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.